कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील प्रकल्प बाधितांना संपूर्ण पारदर्शक पद्धतीने सदनिका वितरित सोडत काढण्याचा कार्यक्रम आज कल्याण पश्चिमेतील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या प्रमुख उपस्थितीत सोडत काढण्यात आली. यावेळी 461 लाभार्थ्यांना सोडतीद्वारे सदनिका वाटप करण्यात आली असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली. तर दुसरीकडे इंदिरा गांधी परिसरामध्ये 110 बाधित कुटुंब यांना पत्रव्यवहार करून घर मिळत नसल्याने त्यांनी याचा निषेध व्यक्त करत लवकरात लवकर घरे द्यावी अशी मागणी यावेळेस केली आहे.
BSUमधील जे इमारती आहेत, त्याच्यामध्ये जे प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल आहे, त्यांना सदनिका वाटपाचा आज कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये जवळपास 461 हे लाभार्थी आज रोजी पात्र होऊन त्यांना सदनिका वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. उपायुक्त मालमत्ता तसेच अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका कल्याण डोंबिवली यांनी दोघांच्या अध्यक्षतेखाली हा जी प्रक्रिया आपण पार पाडतोय. 2 महिन्याचा एकदम कर्तव्यदक्षपणे नियोजन करून आज ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि सर्व नागरिकांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.